पुण्यात एक म्हातारी रस्त्याच्या कडेला दिसली. लोकांना वाटलं ती गरीब आहे, मदतीस पात्र आहे. पण जेव्हा तिचं खरं गुपित उघडं झालं, ते ऐकून संपूर्ण महाराष्ट्र हादरला. काय होतं त्या 70 वर्षाच्या महिलेचं रहस्य? चला जाणून घेऊया. पुण्यामध्ये एक धक्कादायक घटना घडली, जेव्हा एक मुलगा रस्त्याच्या कडेला पडलेल्या एका म्हातारीला मदत करायला गेला. पण त्यानंतर घडलं असं काही की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली. पुण्यामध्ये एक वेगळीच घटना समोर येत आहे. एका 70 वर्षाच्या म्हातारी, जी काही दिवसापूर्वी पुण्याच्या रस्त्यावर निदर्शनास आली होती, तिला लोक वयस्कर आणि गरीब समजून मदत करायचे आणि कधी खायला द्यायचे तर कधी तिचं ओझं उचलायला मदत करायचे, कधी चक्कर येऊन पडली तर घरी पोहोचवायचे. पण जेव्हा या महिलेचं खरं सत्य बाहेर आलं, तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राला एक आश्चर्याचा धक्का बसला. शहरामध्ये हजारो चेहरे असतात, प्रत्येकाची एक कहाणी असते, प्रत्येकाचा एक इतिहास असतो. पण या 70 वर्षाच्या आजीची कहाणी सामान्य नव्हती. त्यांचं असं काय रहस्य होतं, त्यांनी असं काय लपवलं होतं की ज्यामुळे ते समजल्यावर संपूर्ण महाराष्ट्र हादरला? चला जाणून घेऊयात या 70 वर्ष म्हातारीचं सगळं गुपित या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Marathi चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. एक म्हातारी, तिचं वय 70 वर्ष, पुण्यामध्ये काही दिवसापूर्वीच रस्त्यावर निदर्शनास आली होती. ती बऱ्याच वेळा पुण्यातील एका भागातील रस्त्यावरून नेहमी चक्कर मारायची. कधी भाजीपाला घ्यायला, कधी तर कधी किराणा घ्यायला जायची. आता वय जास्त असल्यामुळे तिच्याकडून ओझं उचललं जात नव्हतं. बऱ्याच वेळा तिला चक्कर यायची आणि ती रस्त्याच्या कडेला बसून घ्यायची. तिला त्या दिवशी एका मुलाने मदत केली. एक तरुण मुलगा ज्याचं नाव समीर. तो कॉलेजला जाणारा तरुण. समीर रोज कॉलेजला जाताना आजीला पाहायचा. कधी त्या रस्त्याच्या कडेला थकलेल्या बसलेल्या असायच्या, तर कधी बाजारात भाजी घेताना त्याला दिसायच्या. आजीच्या चेहऱ्यावर सुरकुत्या होत्या. समीरला आजीची नेहमी दया यायची. त्याला वाटायचं या वयात त्यांची काळजी घेणारं दुसरं कोण नसेल. पण म्हणतात ना, दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं. अगदी हेच त्या वृद्ध महिलेच्या बाबतीत घडणार होतं. तिचं वय 70 असेल असं कोणाला वाटत नव्हतं. पण तिच्या आयुष्यात काही गोपनीयता दडली आहे, काय भयंकर गोष्टी उघड झाल्यावर संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसणार होता हे माहीत नव्हतं. पण ते उघड करणार होता समीर, जो कॉलेजला जाणारा एक मुलगा होता. तो रोज त्यांना पाहायचा, पण त्याला माहीत नव्हतं की त्या आजीचा तो एक गरीब वृद्ध महिला समजत होता, त्याच्यामागे एक अविश्वसनीय वादळ लपलं होतं. एके दिवशी तो कॉलेजमधून लवकर घरी निघाला. त्याने पाहिलं त्या दिवशी आजी त्याच रस्त्याने येत नव्हत्या किंवा जात नव्हत्या. त्या रस्त्याच्या कडेला एका झाडाखाली मांडी घालून बसल्या होत्या. त्यांच्यावर प्रचंड थकवा जाणवत होता. त्या वेगाने श्वास घेत होत्या. समीरने न राहून आपली सायकल बाजूला घेतली आणि पाण्याची बॉटल आणि डब्यातील एक पोळी त्यांना दिली. आजीने काही न बोलता ती स्वीकारली.
पण त्यांच्या डोळ्यात एक वेगळी चमक होती. आतापर्यंत समीर त्यांना लांबून बघायचा, आता तो अक्षरशः त्यांच्या जवळ जाऊन बसला होता. आणि त्याला त्या ठिकाणी जे समजलं, त्याने जवळ जाऊन पाहिलं तर आजीच्या डोळ्यात एक वेगळी चमक होती, एक वेगळा स्वाभिमान होता. आजी फारसं काही बोलली नाही. धन्यवाद बाळा एवढंच म्हणून तिने जी चपाती खाल्ली आणि पाणी पिली आणि निघून गेली. पण आता समीरच्या मनात कुतूहल निर्माण झालं होतं की ही म्हातारी नेमकी आहे तरी कोण? 70 वर्षे वय, ही नेमकी इथे कशाला आली आणि इतकी म्हातारी असून हिच्या डोळ्यात इतका स्वाभिमान कसा? त्याला त्याचं विशेष वाटत होतं. तेव्हा आता या सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश तो करणार होता. एक असं रहस्य उघडणार होता की ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसणार होता. आता ही आजी नेमकी कोण आहे? ही आजी सामान्य नाही, ही कोणीतरी वेगळी आहे हे त्याला कळून चुकलं होतं. बऱ्याच वेळा भिकारी महिला असतात तर त्या बऱ्याच वेळा चोऱ्या करतात. बऱ्याच भिकारी महिला काहीतरी चोरून घेऊन जातात. मग असा काहीसा प्रकार आहे का की दुसरं काही गुपित तिच्या पाठीमागे आहे? ही जर सामान्य आहे तरीही हिचे मुले कुठे आहेत? ही एकटी फिरते, कुठे जाते? कुठे सायकलवर तिच्या मागेपर्यंत गेला, पण तिथून पुढे कुठे गायब झाली हे त्याला समजले नाही. आता तो एक दिवस येणार होता ज्या दिवशी या रहस्याची पहिली गाठ सुटणार होती. तो या रहस्याची पहिली गाठ मोकळी करणार होता. समीरने ठरवलं, आजी नेमकी राहते कुठे आता हे शोधून काढायचं. तो एके दिवशी कॉलेजला गेलाच नाही. तो गुपचूप ती महिला जिथे येत होती तिथे बसून राहिला. ती महिला आली, तिने हातात भाजीपाला आणला होता आणि तो गुपचूप तिच्या मागे गेला. त्याला वाटलं की ती महिला कोणत्या तरी झोपडपट्टीत किंवा मंदिरात राहत असेल. पण आता जे काही तो पाहणार होता त्याला पहिला धक्का बसणार होता. रहस्याची पहिली गाठ आता सुटणार होती. आजी हळूहळू हातामध्ये भाजी घेऊन निघाली आणि ती गेली एका जुन्या चाळीतल्या लहानशा घरामध्ये. आता समीरला आश्चर्य वाटलं की मंदिरात, झोपडपट्टीमध्ये ही महिला राहत असेल, पण अक्षरशः चाळीमध्ये या महिलेचं मोठं घर होतं. तो घराच्या खिडकीजवळ गेला. त्याला माहीत होतं की त्या आजीची आणि त्याची फारशी ओळख नाही. डायरेक्ट घरात जाणं चुकीचं होतं, म्हणून हळूच तो त्या खिडकीपाशी जाऊन त्या ठिकाणी आतमध्ये त्याने जे दृश्य पाहिलं त्याचे डोळेच विस्करले. कारण आतमध्ये आजी एका जुन्या मोबाईलवर फोनवर कोणाशी तरी बोलत होती. अतिशय बारीक आवाजात, पण अगदी आत्मविश्वासाने ती बोलत होती. समीर कान लावून ऐकू लागला. आजीचे शब्द त्याच्या कानावर पडले. आजी म्हणाली, हा सौदा पक्का झालाय, मग ठरल्याप्रमाणे माझं 1% कमिशन उद्यापर्यंत खात्यात जमा करा. बरोबर 40,000 रुपये मला द्या. उद्याच्या उद्या पाहिजे. समीरच्या डोक्यात मुंग्या आल्या. आजी कमिशन काय करत आहे? एका फोनवर 1% हिला 40,000 कशाचे मिळाले? 40,000 म्हणजे जवळपास हिने खूप मोठा व्यवहार केला आहे. मग ही गरीब दिसणारी महिला कोण आहे? आता त्याला बरेच प्रश्न पडले. पहिला संशय त्याला इथे आला होता. समीर सुन्न झाला. 40,000 रुपये 1% कमिशन, त्या आजीला तो गरीब समजत होता. त्या आजीला तो गरीब समजत होता, पण एका फोनवर ती म्हातारी 40,000 रुपये कमवत होती. हे कसं शक्य आहे? या रहस्याचे पहिलं पान होतं आता उघड झालं होतं. पण जेव्हा याच्या पुढची गुपित उघडी झाली तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राला हादरा बसणार होता. इथं कमिशन कशाचं, कसला सौदा ही म्हातारी करते, 40,000 रुपये कुठून मिळतात, हा महत्त्वाचा प्रश्न आता समीरला पडला होता.
समीर गुपचूप निघून गेला. रात्रभर त्याला झोप आली नाही. त्याने इंटरनेटवर सर्च केलं की ही कशाचं 1% कमिशन असतं, इतकं कमिशन कोण देतं, कशाला देतं? या बाईला जेवढं दिसत नाही, चकरा येतात, पण ही एका फोनवरून 40,000 रुपये एका मिनिटात कसं काय कमवती? आता त्याला काही झोप लागली नाही. त्याने रात्रीतूनच प्लॅन बनवला की आता डायरेक्ट थेट त्या आजीच्या घरी पोहोचायचं आणि तिला स्पष्ट विचारायचं. तिला हे सांगायचं की मी तिचा फोन ऐकलाय आणि सकाळी तो निघाला कॉलेजला. कॉलेजला त्याला अजिबात जायचं नव्हतं. त्याला ती सगळी माहिती घ्यायची होती. त्याला ते सगळं त्या ठिकाणी स्पष्ट करायचं होतं. दुसऱ्या दिवशी समीर थेट आजीच्या घरी पोहोचला. त्याने त्याला सांगितलं की काल तो आला होता आणि त्याने सर्व काही ऐकलं. आजीला तो डायरेक्ट म्हणाला, काल दुपारी तुम्ही जेव्हा भाजी घेऊन आल्या होत्या तेव्हा तुम्ही तुमच्या घरात घुसल्या. घरात घुसल्यानंतर मी तुमच्या खिडकीमधून सगळं बोलणं ऐकलं आणि तुम्ही एका मिनिटात 40,000 रुपये कशाचे मिळवता, तू कमिशन कोणतं घेता, सौदे काय करता, खरं काय आहे हे असं सांगितल्यावर आजीला वाटलं की आता आपल्यावर चिडेल, पण अजिबात तसं झालं नाही. आजीने अगदी शांततेत त्याच्याकडे पाहिलं आणि अगदी शांतपणे त्या हसल्या. आता त्या इतक्या शांत हसल्या, त्यांच्या डोळ्यात इतका आत्मविश्वास होता की समीरच्या पायाखालची जमीन सरकली. समीरला वाटलं आता आपलं काही खरं नाही, या म्हातारीला काही फरक पडत नाही, आपण इथून उडून बोललो तरी पण आजी आणखीनच शांत झाल्या. आजी म्हणाल्या, कदाचित त्यांनी मला कोणीतरी भेटलं आहे ज्याला मी माझी कहाणी सांगणार आहे. आणि मग त्या 70 वर्षाच्या आजीने आपल्या आयुष्याचं सगळं पुस्तक समीरसमोर उघडं केलं. त्यांनी जे सांगितलं ते कोणत्याही चित्रपटाच्या कथेपेक्षा कमी नव्हतं. आजी म्हणाल्या, बाळा, माझं लहानपण खूप खडतर होतं. वडील लहानपणी गेले, आईने आम्हाला भावंडांना कसंबसं वाढवलं आणि 16व्या वर्षी माझं लग्न झालं. शिक्षण अर्धवट राहिलं होतं. समीर आता फार लक्ष देत नव्हता. समीरला वाटलं ही सर्वासर्व आहे. पण आजी पुढे त्याला ज्या सांगणार होत्या हे ऐकून संपूर्ण महाराष्ट्र हादरणार होता. पण तिच्या आयुष्यातलं खरं वादळ कोणतं होतं, लग्नानंतर तिच्या आयुष्यात काय झालं, कोणत्या सौद्यांनी तिला 40,000 रुपये मिळतात, आता नेमकं ते समीरला समजणार होतं. आजी म्हणाली, 16व्या वर्षी माझं लग्न झालं, पण तो माणूस माझा नवरा जो घरातून गेला तो परत कधी आला नाही. माहेरचा आधार ना सासरचा. तेव्हा असं ठरवलं आता जगायचं ते स्वतःच्यासाठी. आणि इथूनच खरी एका स्त्रीच्या अस्तित्वाची लढाई सुरू झाली. त्यांनी शिवणकाम सुरू केलं, घरात मशीन घेतली, पण त्यांचा संघर्ष संपत नव्हता. त्या घरात भाड्यानं राहत होत्या. त्या घरमालकाने त्यांचा छळ सुरू केला. त्या सांगत होत्या. आता समीरच्या डोळ्यात पाणी यायला लागलं होतं. त्याला आपली चूक समजली. लहानपणी आईबाप सोडून गेलेले, 16व्या वर्षी घटस्फोट झालेली ही महिला अक्षरशः स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी किती धडपड तिने केली होती. एकटी बाई जेव्हा पुण्यात भाड्याने घरात राहते तेव्हा घरमालकाने छळ सुरू केला होता. आणि पुढची वाईट म्हणजे घरमालकाने त्यांना बाहेर काढण्यासाठी पाणी तोडलं, लाईट घालवली. इतकंच नाही तर त्यांच्या दारात मुद्दाम तो मासे आणून टाकायचा. पण या स्त्रीने हार मानली नाही. ती उलट त्यांच्या दारात फेकून द्यायची. जेव्हा हे करूनही त्या चुकल्या नाही तेव्हा घरमालकाने 2 गुंड तिच्या घरी पाठवले. घरात 2 धिपाड गुंड घुसले आणि समोर होत्या एकट्या आई. पण त्या घाबरल्या नाही, शांतपणे उभ्या राहिल्या आणि फक्त एकच वाक्य बोलल्या. त्यांना म्हणाल्या, तुम्ही फक्त एवढंच कराल, माझा जीव घ्याल, याचा उपकार तुम्ही काय त्याच्या अतिरिक्त तुम्ही काही करू शकत नाही.
त्यांच्या आवाजातलं धैर्य आणि हिंमत पाहून ते गुंड निघून गेले. समीर आता एकदम सुन्न झाला होता. एक म्हातारी, जिला आपण काहीतरी वेगळं समजत होतो, ती म्हातारी आजी अक्षरशः एका मोठ्या आयुष्याचा धडा त्याला देत होती. त्यांनी फक्त घर नाही वाचवलं, स्वतःच्या अस्तित्वाची लढाई जिंकली. त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यातही भाग घेतला होता. त्यांच्यासाठी 4 दिवस तुरुंगातही गेल्या होत्या. हे सगळं ऐकून समीरच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, आजी, तुम्ही एवढा संघर्ष केलाय, पण तुम्ही एका यशस्वी आज पण एका फोनवर 40,000 रुपये कसे मिळवले? तुम्हाला एवढे पैसे कसे काय मिळाले? मला त्याचे उत्तर द्या. त्यावेळेस त्या आजी म्हणाल्या, आयुष्यात मला खूप चांगलं शिकायला मिळालं. मी महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये देखील होते. मला करता करता अशा काही गोष्टी समजल्या, त्यामुळे मी रिअल इस्टेटमध्ये सहभागी झाले. मी आता लोकांची जागा विकून देणे, घर खरेदी विक्रीमध्ये लोकांना मदत करते. लोक 2% घेतात, पण मी फक्त 1% कमिशन घेते. आणि त्या दिवसाची प्रॉपर्टी ही 40 लाख रुपयाची होती, म्हणून मला 1% हे 40,000 रुपये त्या दिवशी मिळाले. आता समीरला खूपच वाईट वाटत होतं. आजी म्हणाली, बाळा, मी पैसा पाहिला, संघर्ष पाहिला, पण समाधान हीच खरी श्रीमंती आहे. मित्रांनो, ही घटना ऐकून तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.